नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस. आज महाराष्ट्रात सध्या संपूर्ण महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे पूर्णा, आवक आलेली आहे एकशे अठरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार सातशे दहा रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे तेरा हजार चारशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती कंधार, हळदीला आवक आलेली आहे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार रुपये. पुढील बाजार समिती मुंबई, आवक आलेली आहे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अठरा हजार रुपये, सर्वसाधारण दर एकवीस हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चोवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर, आवक आलेली आहे हळदीला एकशे बारा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती लोणार, आवक आलेली आहे पाचशे त्रेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती सांगली, आवक आलेली आहे सतरा हजार दोनशे त्रेसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती लोहा, आवक आलेली आहे बावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार नऊशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती नांदेड, आवक आलेली आहे एकवीसशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार पंच्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती भोकर, आवक आलेली आहे अठरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे बासष्ट रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार तीनशे पंचवीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.